किलोची तलवार वागवतो त्याचं नाव येसाजी. जो 2000 शत्रूशी एकटा झुंजतो त्याचं नाव बाजी. आणि जो हात तुटला तरी शत्रूशी झुंजत राहतो त्याचं नाव तानाजी. आणि जो शत्रूच्या छावणीत घुसून त्याचा मुकुट तोडून आणतो त्याचं नाव धनाजी. आणि जो 8 तासात दिल्लीवरून घोडा पुण्यात आणतो त्याचं नाव संताजी. आणि जो ठाणे वाघाला उभा फाडतो त्यांचं नाव श्री छत्रपती संभाजी महाराज. आणि या सगळ्यांना एकत्र करून स्वराज्याचं तोरण बांधतात ते म्हणजे Chtrapthi shivaji Maharaj. आदरणीय व्यासपीठ आणि व्यासपीठावरील उपस्थित आदरणीय शिक्षकगण आणि माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो, माझे नाव Arnav Ramdas Dhame. मी आता पाचवीत शिकत असून मी तुम्हाला आज Shiv jayanti निमित्ताने तुमच्या सर्वांना शिवाजी महाराजांची यशोगाथा सांगण्यासाठी तुमच्यासमोर उभा आहे. चला तर मग सुरू करूयात. पन्हाळ्याच्या खाली एक नेबापूर नावाचं गाव होतं. त्या गावात शिवा काशीद म्हणून नावाचा एक व्यक्ती होता आणि तो राजांसारखाच दिसायचा. नावातच शिवा होता त्याच्या. आणि मग तो राजाने त्याला बोलवलं आणि फेब्रुवारी महिन्यात सिद्धी जोहर, नावातच जोहर आहे, तो पन्हाळ्यावरती आला. त्याच्या सैन्यानं पन्हाळ्याला वेढा टाकला आणि इतका कडक बंदोबस्त की मुंगीला खालून वरती जाता येत नव्हतं आणि वाऱ्याला वरून खाली येता येत नव्हतं. आणि त्याचा डाव असा की आज ना उद्या पाऊस पडेल, पावसाळा चालू होईल, धान्य संपेल आणि धान्य संपल्यावरती मराठी सैन्य कधीतरी खाली येईल. पण त्याला काय माहिती, अरे पोटात काय नसलं तरी पाठीच्या कळे ताट ठेवतात मराठे. अरे लढतात मराठे, झुंजतात मराठे. आणि तसंच झालं, गडावरचं धान्य संपलं पण राजांची सेना तग धरून उभा राहिली. पण महाराज 9 ते 10 महिने गडावरती कैद आहेत. या जगातलं पहिलं लॉकडाऊन तुम्ही आम्ही नाही अनुभवलं, तर या जगातलं पहिलं लॉकडाऊन 350 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी पन्हाळ्यावरती अनुभवले. तुमच्या आमच्या अगोदर सगळं सहन केलंय राजा. झालं, लॉकडाऊन पडलं राजांचं. 9 महिने खालून कोणी वरती जाणार नाही आणि वरतून कोणी खाली जाणार नाही. राजांना असं वाटलं राजा कैद असावा आणि प्रजालाही आपण जोखीमध्ये टाकावं, का राजाला शोभा देत नाही. मग झालं, राजांनी शिवा काशीला बोलवणं धाडलंच. शिवा आला, राजापाशी आलं. राज बोलवणं धाडलं जी. राजा शिवाला म्हणतात, शिवा आम्ही ऐकले की तू आमच्यासारखा दिसतोस. होय की राज, मी तुमच्यासारखा दिसतोस. आम्हाला एकदा बघायचं शिवा तुमच्यासारखा कसं दिसतोस. शिवा गेला, त्यांनी महाराजांसारखे कपडे घातले, जीटॉप घातला आणि मिशीला पीळ दिली आणि केसांची स्टाईल मारतच बाहेर आला. आणि राजांना म्हणाला, राज दिसतो की नाही तुमच्यासारखा? राजा म्हणाले, अरे हो शिवा, तू माझ्यासारखा दिसतोस की रे. राजांना एकदम झेरॉक्स कॉपी. राजाला प्रश्न पडला, मी शिवाजी महाराज आहे का यो शिवाजी महाराज आहे? झेरॉक्स कॉपीच. मग शिवा काशी म्हणला, राजा मग ते सिद्धी जोहरला सुद्धा ओळखायचं नाही मी. राजा म्हणला, शिवा तुला कसं काय कळलं मी त्या सिद्धी जोहरच्या भेटीला तुला पाठवणार आहे?
अरे शिवा काशीद म्हणला, राज तुमच्या संग इतके दिवस फिरलोय, मला माहिती नाही नेमकं काय करायचं असतंय की. द्या की राजा, जातो की, मारतो की तिला. डोक्यात विचार ना आपल्या बायका पोरांचं काय होईल, गेल्यावरती मरण तर माघारी यायचं नाहीये. लहान लहान घरं आहेत पोरात आणि बायको आहे घरात, आई आहे घरात, पण डोक्यात एकच विचार, आपला राजा जगला पाहिजे. द्या की राजा. राजांनी शिवाला मिठी मारली आणि शिवाजी महाराजांच्या डोळ्यातून एक अश्रूचा थेंब पडला, शिवाच्या पाठीवरती पडला. आणि राजे आणि जगाच्या पाठीवरती पहिला राजा आहे जो सैनिकांसाठी ज्याच्या डोळ्यामध्ये पाणी आलंय ते म्हणजे Chtrapthi shivaji Maharaj. महाराजांनी शिवाला मिठी मारली आणि प्लॅन असा ठरला की दोन पालख्या तयार होतील, एका पालखीमध्ये बसतील Chtrapthi shivaji Maharaj आणि दुसऱ्या पालखीमध्ये बसतील शिवा काशीद महाराजांचा वेश घेऊन. आणि महाराजांची पालखीचं नेतृत्व करणार बाजीप्रभू देशपांडे, पुढाजी देशपांडे आणि बांदल सेना. आणि शिवा काशीची पालखी जाणार संध्याकाळी भेटीला सिद्धी जहरला. सिद्धी जहरला फरमान पाठवलं, आज सायंकाळी शिवाजी राजे तुझ्या भेटीला येत आहेत. सिद्धी जहरनं हे ऐकून वेढा ढिला केला आणि याच वेढाचा फायदा शिवाजी महाराजांनी घ्यायचा ठरवला. झालं, दोन्ही पालख्या तयार झाल्या, जवळ आल्या आणि राजे शिवाला म्हणतात, शिवा अरे चल ना माझ्या बरोबर शिवा, दोघं लढू रे चल. शिवा म्हणतोय, नाही राज, माझ्यापेक्षा वेताळ तुमची गरज अधिक आहे राज, तुम्ही बिनघोर जावा. आणि शिवा बाजी प्रभूंकडे बघून म्हणतोय, बाजी काका आपल्या राजाला गडावरती सुखरूप पोचवा, आपला राजा जगला पाहिजे. शिवा पालखीमध्ये बसला, राजांचा वेश घेऊन बसला आणि राजांची पालखी बाली किल्ल्याच्या मागून निघाली, शिवाची पालखी खाली गेली. आणि सिद्धी जहर शामियानातून बाहेर आला, शिवा काशीच्या हाताला धरलं आणि त्याला शामियानामध्ये घेऊन गेला. आणि शिवा काशीला म्हणतोय सिद्धी जहर, शिवाजी राजे, त्याला माहित नाही कोण आहे, त्याला वाटलं शिवाजी महाराज आहे. तो म्हणतोय, शिवाजी राजे तुम्ही सगळे जिंकलेले किल्ले माझ्या नावावरती करा, मी तुम्हाला सेनापती म्हणून निवड करतो आमच्या बडी बेगम मोठ्या लोकांना सांगून. शिवाकाशी शांत बसला आणि हा संवाद चालू असताना ते काही सरदार पुढे होते आणि त्यातले दोन सरदार आणि त्यातला एक सरदार तो होता अफजल खानाचा मुलगा फजल खान. ते दोन संशय डोळे सारखे त्या शिवाकाशीकडे बघत होते आणि फजल खान म्हणला, हुजूर ये शिवा नहीं हो सकता. सिद्धी जहर म्हणला, क्या बकते हो, क्यों नहीं ये शिवा हो सकता? फजल खान म्हणला, हुजूर मैं अपने अब्बा जान के साथ, अब्बा जान के साथ म्हणजे अफजल खाना बरोबर इसको मिलने के लिए गया था, तब मैंने देखा था कि कृष्णाजी भास्कर ने इसके सिर पर एक वार किया था, उस वार का घाव अभी है क्या नहीं देखो. सिद्धी जहर म्हणाला, अरे सच बता, बेमुक्त मारा जाएगा, तू है शिवा. शिवा काशी म्हणला, अरे होय मीच आहे शिवाजी महाराज. सिद्धी जहरनं आपली तलवार बाहेर काढली, सपकन चालवली, शिवाचा जीवटोप खाली पडला, कोण जाणवलं नाही. सिद्धी जहरला कळालं हा शिवाजी राजा नाही, हा दुसरा कोणतरी आहे. सिद्धी जहर परत म्हणाला, अरे सच बता, बेमुक्त मारा जाएगा, तू है शिवा.
शिवा काशीद म्हणला, अरे होय मीच आहे शिवाजी महाराज. अरे जन्माला तरी शिवा काशीद म्हणून आलो असलो तरी मरताना Chtrapthi shivaji Maharaj म्हणून मरतोय, हे भाग्य काही कमी आहे का? आणि जसंच ते म्हणला तसंच सिद्धी जरने तीच रक्ताची तलवार वर धरली, सपकन चालवली, शिवाची गर्दन खाली पडली. राजांचा मावळा शिवा मातीमध्ये पडला आणि शिवाच्या तोंडून एक वाफ निघाली आणि त्या वाफेवर माती आकाशात उंच उडाली आणि त्या मातीला माझा शिवा सांगत गेला, अरे सांगा माझ्या राजाला, तुमचा शिवा मातीत नाही मेला तर तुमचा शिवा मातीसाठी मेला. अरे मातीत मरणारे काय असतात, पण मातीसाठी मरणारे फक्त छत्रपती शिवरायांचे मावळे असतात, ते सांगत गेला. संपलो शिवकाशी नावाचा अध्याय संपला आणि राजांचं सिद्धी जौहरचं सैनिक लगोलग महाराजांना शोधू लागलो. इकडे बाजीप्रभू देशपांडे महाराजांच्या पालखीचं नेतृत्व करतात. निघायच्या अगोदर बाजीप्रभूंनी सांगितलं होतं, पायातल्या चपला काढून टाका. सैन्याला काय सांगितलं? पायातल्या चपला काढून टाका. का? कारण की पाऊस पडतोय, चिखल झालाय, पायतान अडकता कामा नये, आपल्याला वाट लवकर कापायची. मराठी सैन्यानं आपल्या राजासाठी पायातल्या चपला काढून टाकल्या. निघालं राजांचं सैनिक निघालं, सर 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 करत निघालं. पुढे बाजीप्रभू देशपांडे, पुढे देशपांडे आणि बांदलशांना घेऊन निघालं. आणि पायात काटे टोचायचे, दगड टोचायचं, रक्त बबाळ व्हायचं. पण रक्त ते सगळं चिखलाने माखलं होतं, पण तरी मावळा थांबायला तयार नव्हता. का? कारण की माझ्या राजाला विशालगडावरती पोहोचायचंय. निघालं महाराज सैनिक निघालं, सर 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 करत निघालं आणि बाजीप्रभू देशपांडे मसलीच्या पठारावरती जाऊन थांबले आणि म्हणाले, पालखी थांबवा. आणि पालखी थांबली गेली आणि महाराज पालखीतून उतरून बाहेर आले आणि म्हणाले, बाजी काका काय झालं, पालखी का थांबवली? बाजीप्रभू म्हणाले, राजे सिद्धी जवळचा सैनिक जवळ येतोय, दोघं जाऊन काय फायदा नाही, तुम्ही इथं थांबा. आणि बाजीप्रभूंनी एक वाक्य म्हणलं आणि ते वाक्य बकरीमध्ये नोंद आहे. बाजीप्रभू असे म्हणतात, राजे तुम्ही निम्मे सैनिक घेऊन तुम्ही पुढे जावा, निम्मे सैनिक घेऊन आम्ही इथं थांबितो, मारिता मारिता झुंजितो, झुंजिता झुंजिता लढितो, लढिता लढिता मरितो, आमच्या पोरा बाळाला सांभाळायला आमचा राजा समर्थ आहे. किती विश्वास आहे आपल्या राजावरती, आमच्या पोरा बाळाला सांभाळायला आमचा राजा जिवंत आहे, एवढा विश्वास आहे आपल्या राजावरती. महाराज हे वाक्य ऐकतात आणि म्हणतात, नाही बाजी काका, तुमच्या थकल्या खांद्यावरती स्वराज्य सोपायला आम्ही राजे नाही झालोत, आम्ही लढू इथंच, मेलो तर दोघं मरायचं आणि गेलो तर दोघं जायचं. बाजी काका म्हणले, नाही राजे तुम्ही पुढे जावा, वडीलकीच्या नात्याने सांगतोय राजे, पंढरपूरच्या विठ्ठलाबरोबर त्याच्या भक्ताचं नाव जोडलं जातं, मरताना तुमच्या बरोबर नाव जोडण्याची अशी संधी माझ्या हातून काढून घेऊ नका राजे, जावा राजे जावा.
महाराज आणि शेवटचं सांगते राजे, विशालगडावरती गेल्यावरती तोफेचे फक्त 3 बार करा, तुमचा बाजी इथं श्वास सोडायला मोकळा आहे. महाराज हे वाक्य ऐकतात आणि म्हणतात, नाही बाजी काका, आम्ही विशालगडावरती गेलतो, गेले गेले तोफेचे 3 बार करतो. बाजी काका तुम्ही घोडखिंड सोडून विशालगडावरती या बाजी काका, राज्याभिषेकाच्या पहिलं तुम्हाला आम्हाला बघायचं आहे राजे काका. महाराज तुम्ही लवकर लवकर निघा. महाराज निघाले, पालखी घेऊन निघाले आणि जाताना पालखी सोडून दिली आणि शिवाजी राजे घोड्यावरती बसून घोडखिंडीतून निघाले आणि विशालगडाच्या जवळ पोहोचले. आणि बाजीप्रभू देशपांडे घोडखिंडीत उभे, दोन्ही तलवार समशिरी हातात. आणि सिद्धी जोहरचं सैनिक जवळ आलं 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 आलं, बाजीप्रभूंच्या अंगात उठून पडलं. अरे एक बाजी सपासप कत्तली करून राहिला, रक्तांचा ढीग आणि प्रेतांचा खच. बाजींनी तिथं रणतांडव मांडवला होता घोडखिंडीमध्ये. आणि तेव्हा सिद्धी जोहरला कळालं नेमकं मराठी सैन्य असं तरी कसं. अरे माझा राजा सांगायचा माझा एक एक मावळा 100-100ला भारी, अरे इथं एकच बाजी 500-500ला भारी पडत होता, सपासप कत्तली करत होता. सगळं शौर्य बघितलं आणि सिद्धी जोहर तिथं गप उभा राहिला. आणि सिद्धी जोहरनी जोरी चाल टाकली. त्यांनी एका सैनिकाला घोडखिंडीच्या वरती पाठवलं आणि त्या सैनिकाने ठासणीच्या बंदुकीनं झाडाच्या आड लपून बाजीप्रभूंवर नेम धरला आणि गोळी झाडली. ती गोळी सप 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 करत करत आली आणि बाजींच्या छतावरती धपकन लागली आणि सह्याद्रीसारखा बाजी मातीमध्ये पडला. पण राजांच्या अजून तोफेचा आवाज यायचा होता, त्यामुळे बाजीची समशेरी थांबली नव्हती आणि बाजीचा श्वासही गेला नव्हता. बाजी तसेच उठून उभे राहिले आणि म्हणाले, अरे माझ्या राजाचा अजून तोफेचा आवाज यायचा राहिलाय. आणि मग राजे विशालगडावरती गेले गेले आणि मावळ्यांना म्हणाले, अरे मशाल द्या रे, मशाल द्या, माझा बाजी तिथं गोडखिंडीमध्ये उभा आहे, मावळ्यांना मशाल द्या. मावळ्यांनी मशाल दिली आणि हा तोफे महाराज तोफेजवळ गेले, तोफेला मशाल लावली आणि तोफेचे 3 बार झाले आणि ते बाजींच्या कानावरती पडले आणि बाजी मातीमध्ये श्वास सोडून मोकळे झाले. अरे सह्याद्रीच्या कोर कपाऱ्यात नाद घुमतो वारंवार, सह्याद्रीच्या कोर कपाऱ्यात नाद घुमतो वारंवार, शौर्य गाजून गेली मर्द मराठ्यांची तलवार, शौर्य गाजून गेली मर्द मराठ्यांची तलवार. हर हर महादेव, Chtrapthi shivaji Maharaj की जय. छत्रपती.